Hi guys, good morning. तर आजचा व्हिडिओ मी सकाळपासूनच चालू करते, कारण की आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी असा विचार केला की सकाळपासूनच तुम्हाला सगळं दाखवते, आमची काय तयारी आहे, काय आहे. मी मागच्या वर्षी पण लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ टाकला होता, पण यावर्षी आम्ही कसं सेलिब्रेट करतो तेही मी तुम्हाला परत दाखवते. तर सर्वात पहिले तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता बघा, सकाळचे 8:30 झाले आहेत आणि मला मम्मीने सगळा सडा वगैरे टाकला आहे आणि मला टाकायच्या, मला रांगोळ्या काढायच्या आहेत. सगळा सडा वगैरे टाकला आहे बघा तिने एवढा, आणि पुढं पण टाकला आहे. तर मला सगळ्या रांगोळ्या काढायच्या आहेत. आणि तर मी आता सकाळी छोट्याच रांगोळ्या काढणार आहे, कारण की मला संध्याकाळी मोठ्या रांगोळ्या काढायच्या आहेत, त्यामुळे आता छोट्याच रांगोळ्या काढणार आहेत. आणि तर मी आता रांगोळ्या काढून येते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मी आता फक्त इथेच रांगोळी काढली, इथे अजून वाळायचं बाकी आहे.
6 hours later.
तर गाईज, आता संध्याकाळ झाली आहे आणि मला रांगोळी काढायची होती, पण नेमका पाऊस चालू झाला आमच्या इथे दुपारपासून. आणि दुपारी तर पडला ते पडला पाऊस, आता पण सुरू झाला, म्हणजे बंद झाला होता पाऊस पडायचा, पण आता पण सुरू झाला तो. आणि आता कळत नाही आहे की नेमकी काढावं की नको काढावं, कारण की आता तर पाऊस येणार आहे, कारण की आभाळ खूप आहे. आणि कसं होतं आहे की म्हणजे पाऊस यायचं काही कामच नव्हतं ना. आज लक्ष्मीपूजन इतका मोठा सण आहे आज वर्षातला. इतके दिवस झाले इथे पाऊस बंद आहे, म्हणजे मराठवाड्यात खूप अतिवृष्टी झाली, आपल्या इथेही पाऊस खूप पडला होता, पण कसं झालं नंतर मग बंद झाला होता तो. खूप दिवस झाले, जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले पाऊस पूर्ण बंद आहे आणि आज तो परत सुरू झाला आहे. या म्हणजे म्हणजे नाही यायला पाहिजे ना. एक तर कसं आहे माहिती का, मला ना जास्त असं रांगोळी काढायला आवडत नाही. म्हणजे मला येते पण ना, माझ्या मम्मीला आणि आईला खूप मागे लागावं लागतं माझ्या की रांगोळी काढ, रांगोळी काढ म्हणून, तेव्हा कुठे जाऊन मी रांगोळी काढते. पण आज म्हणजे असं काही पर्टिक्युलर सण आहेत ना जिथे मी स्वतःहून रांगोळी काढते आणि मला आवडतं रांगोळी काढायला. पण हे असे पाऊस येईल मग हे असं काही तर मग मूड हा होऊन जातो माणसाचा, पण काहीच कळत नाही ना. आणि आज मला खूप एक्साइटमेंट होती की मी आज रांगोळी काढेन मस्त मस्त पणत्या लावून वगैरे वगैरे, पण काय ह्या पावसाने सगळा घोळ केलाय आणि सगळा पाऊसच पडतोय ना. हे पूर्ण पाऊस पडून गेलाय पहिले पण, आणि अजून पण तो येतोच आहे. आता मला कळत नाही की मी काढू का नको काढू रांगोळी. आणि मम्मीनं आई तर म्हणल्या तू काढूच नको रांगोळी, कारण की तुझी मेहनत वाया जाईल, कारण पाऊस पडतोय वरून आणि तू काय महा रांगोळी काढणार आहेस. म्हणलं बघूयात आता, जर थांबला थोड्या वेळाने, अजूनही टाईम हा आहे खूप, तर थांबला तर मी काढेन आणि नाहीच थांबला तर मी काहीच करू शकत नाही मग.
बघा गाईस, तुम्हाला पावसाचा आवाज तर येतच असेल ना, माझ्या फोनवर पण पाऊस पडतोय. तर हे असा पाऊस चालू आहे आणि कसं काढायची रांगोळी. आणि आज नव्हता यायला पाहिजे आज पाऊस, पण ठीक आहे, आता काय करू शकतो. माझ्या तर पहिल्या सगळ्या रांगोळ्या मोडल्या गेल्यात. तर आता मी तर मला नाही वाटत मी आज रांगोळी काढू शकेन, पण आपण लक्ष्मीपूजन तर नक्कीच साजरा करणार आहोत ना, आणि करावंच लागतं. तर मी सगळं माझ्या रेडी झालेलं लूक वगैरे सगळं, नंतर आम्ही काय म्हणजे लक्ष्मीपूजन कसं सेलिब्रेट करतो, त्यानंतर फटाके उडवणं वगैरे सगळे, कारण की आज हर्ष खूप मोठे फटाके घेऊन आला आहे, तर मी तेही तुम्हाला दाखवते. आम्ही उडवताना सगळं दाखवतो तुम्हाला, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मग रांगोळीचा तर प्रोग्रामच हे झाला. बरं झालं मी सकाळी पण खूप छोट्या छोट्या काढल्या होत्या, कारण की तेव्हाही माझी सगळी मेहनत वायाच गेली असती ना. म्हणजे आता मी जर सकाळी काढल्या होत्या त्या सगळ्याच गेल्या आहेत, त्यामुळे आता नाही काढणार बहुतेक मी, बघूयात तरी पण.
कैची कुठं आहे? दोरा लोपात कट करते.
मी कशी दिसतेय? आज मी साडी घातली आहे स्पेशल, आणि मी खूप दिवस झाले ठरवलं होतं की मी साडी घालणार आहे. तर कशी दिसते मी मला कमेंट करून सांगा. सगळ्याची पूजा करायची आहे मला, हे प्रत्येक वर्षी माझ्याकडे असतं. तर सगळ्याची पूजा करून घेते, कारण की आपल्याला अजून लक्ष्मीपूजन आपलं बाकी आणि खूप वेळ झाला आहे आज, कसं काय काय माहिती. तर ते फोटो दाखवणं बंद कर जरा.
बर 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 चालतं.
तुझा लॅपटॉप खराब नाही करत आहे मी, पण कसं आहे, परंपरा असते, काही रीतिरिवाज असतात, त्या पाळावंच लागतात ना.
आरती करावं लागेल.
खाली खाली हा आलोच.
लावायचे मग पूजा करताना आधी हळद वाहायची.
पूजा करताना अगोदर हळद
तो गेला.
चांगलीच पण आहे रे.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे धरते माळ. लागले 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 लागले.
लागलं.
ओके. वा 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 वा. ओके.
तर गाईज, आमचं सगळं आता दिवाळी वगैरे झाली, म्हणजे लक्ष्मीपूजन वगैरे झालं आमचं सगळं. तर आता मी व्हिडिओ इथेच एंड करते, कारण की सॉरी, तुम्हाला फटाक्यांचे आवाज येत आहेत, पण मी आता व्हिडिओ इथेच एंड करते, कारण की आमचं लक्ष्मीपूजन वगैरे सगळं झालं आहे. तर मी आता नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. तर बाय.